चोरांच्या ताब्यातून केल्या सात लाखांच्या दुचाकी जप्त, गुन्हे शाखा युनिट दोन आठ गुन्हे उघडकीस. नाशिक शहर व परिसरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक अशा दुचाकी चोरांच्या मागावर होते. पाथर्डी फाटा येथे उड्डाण पुलाखाली बेवारसपणे क्रमांक नसलेल्या तीन दुचाकी उभ्या करून ठेवण्यात आल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकाने खात्री करून त्या दुचाकी ताब्यात घेतल्या. त्या चोरीच्या असल्याची माहिती मिळाल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे सापळा रचून दोघा चोरांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सात लाख दहा हजार रुपये किमतीच्या नऊ दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केलेल्या तीन दुचाकी बेवारसपणे आढळून आल्यानंतर पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली. सोनार यांनी पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना याबाबत कळविले. उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे, विजय वरंदळ, चंद्रकांत गवळी, सुहास क्षीरसागर यांच्यासह पथकाने तांत्रिक विश्लेषण शाखेच्या मदतीने सापळा रचून कनाशी गावातून आरोपी दीपक अशोक जाधव चौतीस यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून चोरीच्या दोन दुचाकी मिळाल्या. त्यानंतर पुढील तपास दुसरा आरोपी सचिन पंढरीनाथ मोरे वय तेवीस वर्षे यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून चोरीच्या चार दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात.
मला गोपनीय बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या आधारे वरिष्ठांच्या आदेशाने माननीय सी पी कर्णिक साहेब, माननीय डी सी पी साहेब, माननीय एस सी पी कोल्हे साहेब आणि पी I Chimanwar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी बातमी भेटली, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन देऊन त्या बातमीला आम्ही यशस्वी केलेली आहे आणि एक आरोपी पकडून त्याच्याकडनं दोन गाड्या, दुसरा आरोपी करून परत सहा गाड्या, अशा नऊ गाड्या आम्ही तयार केलेल्या आहेत.
साधारण किती रुपयाचं मुद्देमाल आहे?
साधारण सात लाख दहा हजाराचा मुद्देमाल आहे.
गाड्या कुठून कुठून आणल्यात?
हा गाड्या त्यांनी नाशिकमधूनच चोरलेल्या आहे. काही दोन बाहेरच्या आहेत, पण ते विकण्यासाठी कस्टमर बघत होते, ते काही त्यांना मिळाले नाही आणि आम्हाला गोपनीय बातमी मिळाली नाही. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं नऊ गाड्या हस्तगत केलेल्या आहेत.
ओके.
अजून.
आमचे स्थानिक गुन्ह्याचे पोलीस अंमलदार गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की की दीपक अशोक जाधव, राहणार कनाशी, तालुका कळवण, हा चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरता आर के लॉन्स, नवलेनगर, पाथर्डी फाटा इथे येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून सापळा रचून त्यास पकडले असता त्याचा साथीदार कोण आहे हेच विचारले तर त्याने सचिन पंढरीनाथ मोरे याचे नाव सांगितलं नाव सांगितले व त्या त्याच्याकडून माहिती घेऊन सदरील सचिन पंढरीनाथ मोरे यास पकडून ह्या दोघांकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत व ते सदरील नऊ मोटरसायकली नाशिक शहरातील असून एकूण सात गुन्हे आठ गुन्हे आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत ते आलेले आहेत. सदरील पोलीस स्टेशनला आम्ही या दोन्ही आरोपीसह मोटरसायकली देत आहोत. यातील मुख्य आरोपी योगेश दाभाडे हा फरार असून त्यानेच मोटरसायकल चोरलेले आहेत असे हे दोघंजण सांगत असून तो मागील गुन्ह्यातही त्याने सतरा मोटरसायकली आम्हाला दिले काढून दिलेल्या आहेत. सदरील आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत व त्यास अटक करून पुढील कारवाईसाठी
साधारण क किती रुपयाचा मुद्देमाल आहे साहेब?
एकूण मुद्देमाल सात लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. एकूण नऊ मोटरसायकली आहेत.
मोटरसायकल ह्या नाशिकमधून जमा केल्या की वेगवेगळ्या भागातून जमा केल्या साहेब?
वेगवेगळ्या भागातून जमा करण्यात आलेल्या आहेत. नाशिक शहरातून चार मोटरसायकली,
नाही, नाशिक शहरातून दोन.
नाशिक शहरातून दोन मोटरसायकली जप जप्त करण्यात आल्या. बाकी मोटर सात मोटरसायकली ग्रामीण भागातून जप्त करण्यात आलेल्या आहेत व योग्य त्या कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी आणि मोटरसायकली देत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.